नमस्कार मित्रांनो, मी रोशन बावणे स्वागत करतो आपल्या Vidarbha Marathi Corner या यूट्यूब चॅनलवर. आज तुमच्यासाठी अतिशय एक नवीन माहितीसह व्हिडिओ घेऊन आलेला आहे, ती म्हणजे पदवीधर मतदार नोंदणी. म्हणजेच जे काही पदवीधर मतदारसंघाच्या आता निवडणूक होणार आहे त्यामध्ये जर तुमचं समजा तीन वर्षा अगोदर ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असेल आणि तुम्ही पदवी प्राप्त केली असेल, म्हणजेच डिग्री प्राप्त केली असेल, तर तुम्हाला पदवीधर मतदार म्हणून नोंदणी करण्यास तुम्ही पात्र आहात. जे काही पदवीधर मतदारसंघाची निवडणूक होईल त्यामध्ये तुम्ही तुमचा निवडणुकीचा हक्क, मतदानाचा हक्क हा बजावू शकता. त्यासाठी ती नोंदणी कशी करायची याची आपण ए टू झेड माहिती पूर्ण संपूर्णपणे या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तुम्ही स्वतःच्या मोबाईलवरती घर बसल्या ती नोंदणी करू शकता आणि ती कशी करायची त्याची पूर्ण प्रोसेस आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, तेव्हाच तुम्हाला याबद्दल सविस्तर माहिती ही समजणार आहे. तसेच तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवीन माहितीसह व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात. चला तर मित्रांनो बघूया काय प्रोसेस आहे ऑनलाईन फॉर्म भरण्याची.
तसेच तुम्हाला या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट त्या वेबसाईटवर येऊन जाल.
तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही या वेबसाईटवर आल्यानंतर सर्व तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर एंटर करून घ्यायचा आहे. त्यानंतर जो खालचा कॅप्चा दिला आहे तो कॅप्चा इथे फिल करून घ्यायचा आहे. त्यानंतर प्रोसेड बटनावरती क्लिक करायचं आहे. आता मी इथे कॅप्चा फिल करून घेत आहे आणि प्रोसेड बटनावर आय कन्फर्मवर क्लिक करून प्रोसेड केलेले आहे. तशा प्रकारे तुम्ही करून घ्या. त्यानंतर जो ओ टी पी येईल तुम्हाला तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. त्यानंतर लॉग इन करायचं आहे. तर आता थोडं वेट करा. आता हे बघा, मला ओ टी पी आलेला आहे, तसंच तुम्हाला ओ टी पीसुद्धा आला असेल, तो ओ टी पी इथे तुम्ही फिल करून घ्या. आता तो ओ टी पी फिल केल्यानंतर तुम्हाला समोरची प्रोसेसही करायची आहे. त्यासाठी ओ टी पी व्यवस्थितपणे फिल करा. आता ह्या ओ टी पी मी फिल केलेला आहे. आता लॉग इन बटनावरती क्लिक करून लिंक केलेला आहे. हे बघा, आता आपलं पेज हे लॉग इन झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही लॉग इन करून घ्या. आणि जो पहिला ऑप्शन दिला आहे, I have registered as a electoral for election of assembly parliamentary constituency, म्हणजे तुम्ही तुमच्या असेंब्ली इलेक्शन तुमचं नाव आहे किंवा नाही हे याच्यामध्ये विचारलेलं आहे. तर त्या आपल्याला जो पहिला ऑप्शन दिसत आहे त्यावरती क्लिक करा. त्यानंतर तुम्ही तुमचा जिल्हा तुमची निवडून घ्या, म्हणजे तुम्ही ज्या जिल्ह्याचे असाल तो डिस्ट्रिक्ट तुम्ही निवडून घ्या. पहिला ऑप्शन ते दिलेलं आहे. ते निवडल्यानंतर तुम्ही ज्या कोणत्या जिल्ह्यात असेल तिथे शोधून निवडून घ्या. ते निवडल्यानंतर तुमचं जे काही असेंब्ली आहे, म्हणजे तुम्ही ज्या मतदारसंघातून येता ते मतदारसंघ निवडा. तो तालुका जो असेल तुमचा विधानसभेचा मतदारसंघ तो तिथे निवडून घ्या. त्यानंतर तुमचा पार्ट नंबर, पार्ट नंबर हा तुमच्या वोटिंग कार्डवर आहे किंवा नसेल तर मी तुम्हाला समोर कुठे बघायचं ते सांगतो. आणि सिरियल नंबर हा सुद्धा वोटिंग कार्डवर आहे, जर तुमचा नसेल तर तो कसा काढायचा ते मी पुढे सांगणार आहे. तोपर्यंत तुम्ही जे इपिक नंबर आहे म्हणजे तो तुमचा इलेक्शन कार्डचा जो नंबर असतो तो इथे फिल करून घ्या. आणि जो पार्ट नंबर आहे म्हणजे पोलिंग स्टेशन नंबर तो सुद्धा तुमच्या वोटिंग कार्डवर आहे, जर नसेल तर तो कसा काढायचा ते सांगतो, तो फिल करून घ्या. आणि सिरियल नंबरसुद्धा फिल करून घ्या.
त्यानंतर हे बघा, तुम्हाला जे काही पार्ट नंबर आणि सिरियल नंबर आहे तो तुमचा वोटिंग कार्डवर नाही आहे, त्यामुळे तो कसा काढायचा त्यासाठी तुम्हाला या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही या पेजवर येऊन जाल. मी याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर तुम्ही जे सिलेक्ट लँग्वेज आहे ते लँग्वेज सिलेक्ट करून घ्या. त्यावरती जे काही मराठी लँग्वेज आहे ते लँग्वेज सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचा जो काही वोटर I D क्रमांक आहे म्हणजेच इपिक नंबर तो इथे फिल करा. तो फिल केल्यानंतर तुमचं स्टेट सिलेक्ट करा. तुमचं जे काही स्टेट आहे म्हणजे महाराष्ट्र हे सिलेक्ट करा आणि त्यानंतर तुम्ही कॅप्चा फिल करा. जे तिथे खाली कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा फिल करून सर्चवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस शो होईल. तो तुम्ही साईड साईडला राईट साईडला स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन तिथे शो होईल व्ह्यू. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तो पेजला व्ह्यू करू शकता. म्हणजे हे बघा आता इथे त्यानंतर तुम्हाला पूर्ण डिटेल तुमची ही तिथे दिसणार आहे. त्यामध्ये तुम्हाला शेवटी खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला तिथे दिसले जाईल ते बघा पार्ट नंबर, म्हणजे जो काही पार्ट नंबर दिलेला आहे तिथे साईडला तिथे दिलेला आहे पार्ट नंबर आणि तुमचं जे काही गाव आहे ते. त्यानंतर तुमचा भाग अनुक्रमांक म्हणजेच पार्ट सिरियल नंबर, जो काही तुमचा सिरियल नंबर आहे तो सुद्धा तिथे देण्यात आलेला आहे. या प्रकारे हाच जो नंबर आहे पार्ट नंबर आणि सिरियल नंबर तो तुम्हाला तिथे वरती अगोदरती जे काही पेज आहे त्या पेजवर तुम्हाला फिल करायचा आहे. हा इथून नोट डाऊन करून घ्या आणि तो तुम्ही तिथे फिल करून घ्या. त्यानंतर हे सर्व माहिती पाहिजे सेव्ह बटनावरती क्लिक करा आणि जो तुम्ही माहिती भरली ते सेव्ह करून आता तुम्ही या नेक्स्ट पेजवर येऊन जाल. जे काही ग्रॅज्युएट वोटर डिटेल आपल्याला आता याच्यामध्ये भरायचे आहे, म्हणजे तुमचा जो काही पदवीधर मतदारसंघ आहे तो कोणता येतो त्याबद्दल आणि आपलं जे ॲड्रेस आहे त्याच्याबद्दल ते इथे आपल्याला सविस्तर माहिती फिल करायची आहे. तर सर्वप्रथम तुम्ही जे काही तुमचा पदवीधर मतदारसंघ कोणत्या डिव्हिजनमध्ये येते, नागपूर, पुणे, औरंगाबाद, त्यानुसार तुम्ही निवडून घ्या. आणि जे काही निवडल्यानंतर तुमचं पर्सनल डिटेल्समध्ये तुमचं नाव, तुमचं मिडल नेम, तुमचं फादर नेम म्हणजेच मिडल नेम आणि लास्ट नेम, त्यानंतर तुमचं रे रिलेशन म्हणजे तुमच्या वोटिंग कार्डवर कोणाचं नाव आहे, वडिलाचं आहे की आईचं आहे, त्यानुसार तुम्ही तिथे रिलेशन सिलेक्ट करा. फादर असेल तर फादर आणि मदर असेल तर मदर. आणि रिलेशन सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला त्यांचं नाव तिथे फिल करायचं आहे. फादर असेल तर फादरचं नाव आणि मदर असेल तर मदर आणि हजबंड असेल तर हजबंड. यापैकी तुमचं जे काही वोटिंग कार्डवर रिलेशन असेल त्यांचं इथे नाव तुम्ही अशा प्रकारे फिल करून घ्या. आता मी इथे माझ्या वडिलांचं नाव फिल करून घेत आहे जसं माझ्या वोटिंग कार्डवर आहे त्याप्रमाणे. त्यानंतर जेंडर सिलेक्ट करा, मेल फिमेल जे असेल तुम्ही ते. त्यानंतर डेट ऑफ बर्थ तुमची जे काही जन्मतारीख असेल ते इथे सिलेक्ट करून फिल करून घ्या. प्रथम इयर, त्यानंतर मंथ आणि तुमचं जे काही डेट आहे, डेट ऑफ बर्थ आहे ते इथे सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचा ऑप्शन येतो ॲड्रेसचा, तुम्ही जिथे राहता तो ॲड्रेस इथे तुम्हाला फिल करायचा आहे व्यवस्थितपणे. सर्वप्रथम तुमचं जे काही होम ॲड्रेस आहे म्हणजे तुमचं जे गाव आहे ते, आणि त्यानंतर तुमचं स्ट्रीट म्हणजे जे काही रोड असेल किंवा त्यानंतर तुमचं तालुका, pin code, district, post office यानुसार तुम्ही तो पूर्णपणे ॲड्रेस जो आहे तो फिल करून घ्या.
तुमचा जो तालुका येत असेल तो तालुका सिलेक्ट करा, जिल्हा जो येत असेल तो जिल्हा सिलेक्ट करा आणि पिनकोड तिथे फिल करून घ्या. आणि महाराष्ट्र स्टेट तर तिथे ऑलरेडी आलेलंच आहे. त्यानंतर तुमचे जे काही इलेक्ट्रो डिटेल्स आहे ते तिथे तुम्हाला शो होत आहे. अशा प्रकारे तुम्ही जे फिल केलेले आहे. त्यानंतर अदर डिटेल्स म्हणजे तुम्हाला तुमचं क्वालिफिकेशन, तुमचं एज्युकेशन काय झालेलं आहे ते इथे फिल करायचं आहे. तुमचं जे काही हायेस्ट एज्युकेशन झालं असेल, म्हणजे हे तर ग्रॅज्युएशन तर आहेच, त्याच्या व्यतिरिक्त तुमचं जे काही हायेस्ट एज्युकेशन झालं असेल ते इथे तुम्ही फिल करून घ्या. आणि ते कोणत्या फील्डमध्ये झालेलं आहे किंवा तुम्ही सध्या काय आहात, कोणत्या फील्डमध्ये तुम्ही आहात ते इथे तुम्ही सिलेक्ट करू शकता. जर यापैकी काही नसेल तर अदर ऑप्शनवरती सिलेक्ट करा. तुमच्यामध्ये या लिस्टमध्ये तुमचं जर जे काही आहे, जे तुमचं स्टेटस असेल ते दिसे दिसत नसेल तर तुम्ही अदर ऑप्शनवरती क्लिक करून घ्या. त्यानंतर तुमचं जे काही म्हणजे तुम्ही जर डिसेबिलिटी असाल, अपंग असाल तर ते इथे सिलेक्ट करा, नसाल तर काही सिलेक्ट करण्याची गरज नाही आहे. जर तुम्ही अपंग असाल तर ते तुमच्यासाठी ऑप्शन आहे. त्यानंतर तुमची ग्रॅज्युएशन डिटेलमध्ये इथे तुमचं युनिव्हर्सिटी, जे काही तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं आहे त्या ग्रॅज्युएशनचं तुमचं विद्यापीठाचं नाव असेल ते इथे तुम्ही फिल करा. कोणत्या युनिव्हर्सिटीतून तुम्ही तुमचं ग्रॅज्युएशन हे कंप्लीट केलेलं आहे ते योग्य प्रकारे इथे फिल करून करून घ्या. त्यानंतर तुम्ही तुमचं ग्रॅज्युएशन हे कोणत्या वर्षी कंप्लीट केलेलं आहे, तुमच्या जे मार्कलिस्ट असेल किंवा जे काही सर्टिफिकेट असेल त्यावरती डेट असेल, तुमचा रिझल्ट लास्ट सेमिस्टरचा कधी लागला, तुम्ही कोणत्या वर्षी तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं ते डेट आणि इयर इथे सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन येईल already electoral in graduate roll, म्हणजेच तुम्ही जर ऑलरेडी जे काही पदवीधर मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये जर तुमच्या दुसऱ्या मतदारसंघामध्ये जर नोंद असेल तर तुम्ही दुसरं ऑप्शन सिलेक्ट करू शकता. आणि जर तुमचं कोणत्याही मतदारसंघामध्ये नोंद नसेल, तुम्ही जे पहिल्यांदाच अप्लाय करत असाल तर जे काही पहिलं ऑप्शन देण्यात आलेलं आहे ते ऑप्शन इथे तुम्ही सिलेक्ट करून घ्या. ते ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुम्हाला जे काही प्लेस आहे, तुम्ही ज्या ठिकाणून फॉर्म भरता ते गावाचं नाव तिथे फिल करा आणि डेट फिल करा. करा. त्यानंतर जे काही डिक्लेरेशन आहे, आहे त्या बॉक्सवरती क्लिक करून तुम्हाला शेवटी सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. या प्रकारे मी ज्या प्रकारे क्लिक केलं आहे त्या प्रकारे तुम्ही क्लिक करून घ्या. ते डिक्लेरेशन वाचू शकता तुम्ही आणि त्यानंतरच तुम्ही ते फॉर्म ही सबमिट करा. फॉर्म सब
फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुम्हाला तुमचं अप्लिकेशन हे प्रिव्ह्यू शो होणार. हे बघा, अप्लिकेशन प्रिव्ह्यू म्हणजे तुम्ही एकदा अप्लिकेशन चेक करून घ्या, तुमच्या हाताने जर काही चूक झाली असेल तर तुम्ही ते एडिट करू शकता. एक न एकदा जर तुमचं फॉर्म पूर्णपणे सबमिट झाला त्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये कोणतीही दुरुस्ती करता येणार नाही. त्यासाठी तुम्ही आताच ते एकदा चेक करून घ्या आणि त्यानंतरच फॉर्म हे सबमिट करा. त्यानंतर शेवटी असं चेक करत तुम्ही खाली आल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन दिसेल डॉक्युमेंट्स अपलोडचा. आता तुम्हाला इथे डॉक्युमेंट्स अपलोड करायचं आहे. ते डॉक्युमेंट्स किती के बीपर्यंत अपलोड करायचे आहे ते तुम्हाला मी आता सांगून देतो.
त्यामध्ये तुम्हाला सर्व तुमचा एक पासपोर्ट साईज फोटो आहे तो लागेल, तो शंभर के बीपर्यंत तुम्हाला असणे गरजेचं आहे. त्यानंतर तुमची सिग्नेचर लागेल ते सुद्धा शंभर के बीपर्यंत असणे गरजेचे आहे. त्यानंतर तुमचं जे काही ग्रॅज्युएट सर्टिफिकेट आहे ते सुद्धा इथे अपलोड करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला पाचशे के बीपर्यंत मिनिमम साईज मॅक्झिमम साईज हे असणे गरजेचे आहे. तुम्हाला पाचशे के बीपर्यंतच तो साईज ठेवायचा आहे. त्यानंतर तुमचा ॲड्रेस प्रूफमध्ये तुम्ही एक डॉक्युमेंट सिलेक्ट करायचा आहे. त्यापैकी तुम्ही जे तुमच्याकडं अवेलेबल असेल ते सिलेक्ट करून ते पण पाचशे के बीपर्यंतच तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. आणि अशा प्रकारे सिलेक्ट करून तुम्ही ते डॉक्युमेंट्स एक एक डॉक्युमेंट्स हे अपलोड करून घ्या. सर्वप्रथम तुम्ही जे काही पासपोर्ट साईज फोटो आहे तो आता मी सिलेक्ट करतो आणि तो इथे अपलोड करून घेतो. त्या प्रकारे तुम्ही सुद्धा तो अपलोड करून घ्या आणि सिग्नेचरसुद्धा तशाच प्रकारे अपलोड करून घ्या. अशा प्रकारे मी डॉक्युमेंट्स हे पूर्णपणे अपलोड केलेले आहे आणि त्यानंतर मी सेव्ह बटनावरती क्लिक करत आहे. त्यानंतर सेव्ह बटनावर क्लिक केल्यानंतर हे बघा, रजिस्ट्रेशन सबमिटेड सक्सेसफुली असा तुम्हाला इंटरफेस शो होईल. म्हणजे तुमचं जे काही फॉर्म हा हा फिलअप पूर्णपणे झालेला आहे. याचा एक स्क्रीनशॉट तुमच्याकडे असू द्या आणि तुम्ही तो चेक करू शकता तुमचा अप्रूव्ह झाले किंवा नाही, या त्याचा वेळोवेळी स्टेटस हा तुम्ही चेक करू शक शकता.
तर मित्रांनो, ही होती अतिशय महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला ही माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून अशाच नवीन माहितीची अपडेट तुम्हाला वेळेवरती मिळत राहतील. तसेच तुम्हाला जर काही प्रश्न असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता आणि याची ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.